तरन चल जावा ध्यान कोण रहून करताई नारी जीवन घणो मान रे सेवा कर सेवा कर मावली बाळानार.
वा
नारी जीवन घणो मान रे सेवा कर सेवा कर मावली बाळानार.
नारी जीवन
सेवा कर सेवा कर मावली बाळानार. नारी जीवन घणो मान रे ए नारी जीवन घणो मान रे सेवा कर नारी जीवन घणो मान. आओ नारी नारी मत कहो यारो, नारी है रतन की खान.
हा
जिस नारी के पेट जन्म ले राम लखन हनुमान. असे वीर वो मातारे उदरेर में जन्म ली देस.
हॅलो, ये भजने बदले माही प्रवीण चव्हाण ये बालकेरो मामा एने सामती एकावन्न रुपया. समाधान चव्हाण ई सुद्धा मामाच एने सामती एकावन्न रुपया. रणजित राठोड एने सामती वीस रुपया. दिव्या श्याम चव्हाण एने सामती वीस रुपया. सीमा विनोद राठोड एने सामती शंभर रुपया. सीमा हे આપણે ये बालकेर मोठे अडीच उन्हें सातोसात कुणाल विनोद राठोड ये बालकेरो मोठो भाई एने सामती शंभर रुपया. कुंदन विनोद राठोड ई सुद्धा ओ बालकेरो मोठो भाईच एने साम शंभर रुपया देवावच. आणि विठ्ठल लाला राठोड ये बालकेरो दादा झिलकरी जोडी घणो सुंदर असो कार्यक्रम सादर करी करताणी उन्हें सामती सुद्धा पन्नास रुपये देवावच. धन्यवाद धन्यवाद. शोभा सुखी रखाणू.
તમારે કરે કે તું જાળે છો આતે તી જાય ઉડાન પુલે તક વતી પર જાળે કરતા નારી જીવન ઘણો મહાન સેવા કર માવલી માતા પિતાર સેવા કરા.
हा वा हा हा
कोणी काही सेवा रे मै मेवा મળસ કરતાણી જીવનેરો વિચાર કરા પછી आपण सोबत तो काही ले जावाळे कोणी पण जी बाळ जन्मी नाही चोरडीम ते आपण शेयात भळमेल्लेचा शे एक चित्त नाम दरड धरी मना हरीशी करुणा येईल तुझी भगवान आपण करुणा आवाळाचा आपण आत देखन कोणी काही बस करण जीवनावर विचार करा आपण एक एक वेळेती आपण शेयात भळमेलेचा एकणाच भळेचा आजेर सवार भळ्या करण गॅरंटीच काही कोणी मनख्या नो गॅरंटी रो पुतळाचा करा ना.
हा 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 बने हा वा हा छेनी हा
ये भजने बदले भाई बाळू आढे रेवाळा सोनापूर झिलकरी जोडीनं एकवीस रुपया दे मावच. ओने सातोसात राजाभाऊ विठ्ठल चव्हाण ये बालकेरो मामा एने सम सुद्धा एकावन्न रुपये दे मावच. धन्यवाद धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात.
करताणी नारी जीवन घणमान रे सेवा कर. नारी जीवन घणमान ए माता जन्म दिनी बालकेना अमृतेरो पाना पराना गोखी हिंड मासेरे गोळाना रे सेवा कर. नारी जीवन घणमान रे ए माता जन्म दिनी बालकेना अमृतेरो पाना पराना गोखी हिंड मासेरे गोळाना रे नारी जीवन घणमान आओ माता जन्म दिनी बालकेना अमृतेरो पाना परान गोखी हिंड मासेरे गोळाना.
वा.
कोणी काही नऊ महिना नऊ दन याडी रे उदरे रे मै बाळ रज आणि जन्म आवगो तो बाळेर काळजी याडी लाग जावच.
हा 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 वा.
कोणी काही मासेरे गोळान गोखी हिंड उ याडीच नानक्याती मोठो करेवाळा जेर याडी नानक्याती मोठो करेवाळे बालकेरो संरक्षण करेवाळ उ याडीच करताई आयो दुःख बोरे रे बाळाना जडी बूटी करावा चलाना रात दन कररी जतना रे सेवा कर.
हा हा
नारी जीवन घणमान ए आयो दुःख बोरे ना बाळाना जडी बूटी करावा चलाना रात धन कररी जतना रे नारी जीवन घणो मान.
सेवा कर सेवा कर मावली बाळे.
आयो दुःख रे बाळाना, जडी बुटी खरावच लान, रात दन कररी जतन. रात दन याडी ओ बालकेन जतन करछ. बाल बच्चान जर तावा आवगो तो याडी रे आखी ना आखा रात भरो नींद रेनी.
हावा
कोणी काही भिनो कपडा करन बाल बच्चार माथे मेलिय, घडी काही वर डील पुसन काढिय, आतरी काळजी व याडीन रस करताई.
हा हावा हा
आसो नऊ नाडीरो दूध परायवाळू याडीच करताई.
हा
जगे पर नारी उपकार,
अरे वा
नारी रूप प्रेमेरो सागर, जन्मदिनी नर रतने नारे सेवक.
हा सेवा कर मावली बाळे महारे सेवा कर सेवा कर मावली बाळे.
ए जगे पर नारी उपकार,
वा
नारी रूप प्रेमेरो सागर, जन्मदिनी नर रतने नारे
बोल बोल सेवा कर सेवा कर मावली बाळे.
नारी जीवन घणो मान.
मारे सेवा कर सेवा कर मावली बाळे.
आ जगे पर नारी उपकार, नारी रूप प्रेमेरो सागर छ. पण जन्म दिनी नर रत्नेन, असे बाळेने जन्म दिनी जो रत्न जन्मे नायो प्रमाण बाळ जन्मे
हा
ए भजने बदले माही विजय रामराव जाधव रेवाळा सोनापूर ए छोरारो मामा एने सम
नायो.
मासा मासा
मासाच काही हा मासा एने सांती पन्नास रुपया. प्रवीण चव्हाण रेवाळ सोनापूर ए छोरारो मामा झिलकरी जोडीनं एकवीस रुपया देमावच. समाधान चव्हाण रेवाळ सोनापूर तांडा ही सुद्धा छोरारो मामाच एने सामती एकवीस रुपया देमावच. धन्यवाद धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात.
धन्यवाद धन्यवाद करताई. आसो माता ओ बाळेन जन्म दिनी करण केलाग. आजी उ माता केन केन जन्म दिनी देखा.
हा
आपली माता तो આપણે जन्म दिनी, पण एरे अंग काही रामकृष्ण वीर अर्जुन,
दिनी वा
गांधी नेहरू शिवाजी वीर,
बोल बोल
असे वीर घाली जलमेन रे.
सेवा कर सेवा कर मावली बाळे.
नारी जीवन घणो मान.
रे सेवा कर सेवा कर मावली बाळे.
ए रामकृष्ण वीर अर्जुन,
बाबा
गांधी नेहरू शिवाजी वीरेन,
बोल बोल
असे वीर घाली जन्मेन रे.
सेवा कर सेवा कर मावली
आ रामकृष्ण वीर अर्जुन, गांधी नेहरू शिवाजी वीरेन, असे वीर घाली जन्मेन.
वा हा हा
या तारे उदरेर में असे वीर जन्मेन आयच काही केरी माता बणी केरी भेन,
हा वारे भाई
सेवा कर मावली बणान, घणो त्रास भोगी राजीवेन रे.
बोल बोल सेवा कर सेवा कर मावली
नारी जीवन घणो मान.
सेवा कर सेवा कर मावली
ए कोई सीता बणी कोई राधा, मीरा वेन भजरी गोविंदा, झांसी वेना भिडरी घोडे ना रे.
बोल बोल सेवा कर सेवा कर मावली
नारी जीवन घणो मान.
सेवा कर सेवा कर मावली
आ कोई सीता बणी कोई राधा, कोणी काही कोई मीरा वेन भजरी गोविंदा.
वा हा गोविंदा
हा छोरार दादी नाम कैस मालाम से कर तो.
मीराबाई.
हा छोरार दादी नाम मीराबाई करन ये दी पुत्र असे जन्मे की माशीरन मासार नाम करना के तांडेर में सुंदर आसो.
हा हाव
हमारे विनोद बिहार ते विनोद बिहार तो सूरत से किरत बड़ी बिन पंखे उड़ जाए, सूरत जाती रहे लेकिन किरत कभी न जाए.
हा
कोणी काही जो हमारे विनोद भैया कीर्ति थी घणो आछो सर उ सस्वभावे न साधा परंतु कवडी कीर्ती जोर आणि विनोद भ्या छोरो करताणी माशीरन मासार बी नाम चोर सोबत आछो छ करताणी विनोद भ्या आछोच करताणी माशीरन मासार बी नाम चोर बरोबर केरो छोरा जो विठ्ठल मामारो छ, विठ्ठल मासारो छ, मीरा मासीरो छ, हनु लोकच मासा आ काही जे कुळेर मै जन्मलाचा उ कुळ धन्य कर जाणू कच.
हाव हा हाव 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 नामच हा हा हा
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. कोणी काही पच कुळेन धन्य कर जाणू करताळी अ ई बाळ असो जन्मे नाही करन अ करताळी नरजात भारी बेकार
हा हा वा वा वा
भूल गेरे नारी उपकार
बोल बोल
कुकरन वेगो बाई मान रे.
जीवन घालो मान. ए हिंड हार गोचारी खंडे म कोणी मळो नारी रो रे प्रेम. प्रल्हाद गाव महिमान नाही जीवन घालो मान. आओ करताळी जीवनेरो विचार करा.
हा
આપણે जठाताणी आपण मै तरुण अवस्थार मैचा जठाताणी आपण तरुण अवस्थार मैचा वठाताणी आछे कार्य करला. हा पच शेवटे पर काही कोणी करतो आळो बुडापेर मै काही करतो आळोच काही कोणी. આપણે ગુરુજી એક ભજન છે, કઈ ભજન છું? મત દે કરે બુડા પેરી વાટ જવાની મારા બદલ મત દે કરે મત દે કરે બુડા પેરી વાટ જવાની મારા બદલ.
मत दे करे बुडा बेरीवा जवानी मारा भजन मत दे करे बुडा बेरीवा
वा वा
जवानी मारा भजन
ए मत देख रे मत देख रे बुडा पेरी वाट
जवानी मारा भजन मत दे करे बुडा बेरीवा जवानी मारा भजन.
आ तारो लाखो पाप कट जाहे भजन कर एक घडी एक घडी भजन किती तो लाखो पाप कटच का जीवने मेर दुःख दूर छ. पण करा भजन करिया जना. तीन वेळा भोजन भजन एक बार ओरे मई आवच विघ्न हजार भजनेर मई विघ्न जरच कोणी काही करताई सुंदर असो भजन करा जीवनेर विचार करा करा मत देख रे मत देख रे बुडा पेरी
हा हा जवानी मारा भजन मत दे करे बुडा बेरीवा ए जवानी मारा भजन
ए पेलो बुडा बोतारो आयो गोरे मा
बुडा
आ पेलो बुडा बोतारो आयो गोरे मा
बुडा
साधु आये तीरथ दोन धाम.
जवानी माराम भजल मत देखर बुढ़ा पेरीवा
वा वा.
ए जवानी माराम भजल.
आओ पेलो बुढ़ापो तारो आयो गोडे मा जातू आहे नी तीर्थ तो न धाम.
वा वा. जवानी माराम भजल मत.
देख रे बुढ़ा पेरी वाट जवानी मरामा भजल करताळी जवानी मैचा जठा ताळी पंढरीर वारी करा, पौरागडेर वारी करला, पगे ती जत आजी जाग जातो आवच होतो जावा, नंतर बुढा पेर मै कती जातो आळोच काही कोणी.
वा. हा हा. शाबास. हा वा. हा.
हा करताळी दुजो बुढा पोतारो आयो हाते मा,
तुझो बुढ़ा
आ दुजो बुढा पोतारो आयो हाते मा,
तुझो बुढ़ा
धर्म कर तू आहे नी तो ना.
जवानी माराम भजल मत देखर बुढ़ा पेरीवा ए जवानी माराम भजल.
आओ तुझो बुढा पोतारो आयो हाते म धर्म करतू आयनी तो न दान.
हा
या हाते ती जठा ताणी धर्म करतो आवचो दान करतो आवचो वटा ताणी धर्म करा.
हा हा वा.
कोणी काही एकणा जर मन क्यार मै लखवा भरागो लखवा आछो बोलो भरा जाओ भिन गई लखवा एखादी एका आता तो कोई दारू प्याळा चाहिए नाही एखादी दारू प्या हा व्यसन मुक्ती तांडोच पहिले हा विषयच छे नाही.
हो. हा भराव छेनी. हा
एखादी दारू प्याळे में लखवा भरा जावचो जरूर प्रभाती जल्दी न पिदो आपोआप धुजू करच आपोआप धुजू करच आणि पिलदो की शांत वे जावच.
हा वा.
हा करताळी पच आछे काम करला हाते ती जठाताणी आछो काम वेरो बटाताणी करताळी तीजो बुडा बोदारो आयो रे उमा
तो बुढ़ा
जरो बुडा बोदारो आयो रे उमा
तो बुढ़ा
जगत दिशेनी सियारा.
जवानी माराम भजल मत देखर बुढ़ा पेरीवा ए जवानी माराम भजल.
आओ तिसरो बुडा पोतारो आयो नेळू म जन આપણે आखेती आंधळे वे जाया जर कनेरो बी मन क्या दखाय नहीं नानान विचारन देखलो चश्मा काढना के दो कन बेस गे तो मन क्या वळखो आय नहीं.
वा. हा दखाय. हा
हा कोणी काही पचू चश्मा माइन देखन पच मन विचारो बेटा करा शिकाय तर मन ठीक छो गई मग कला हो करताई आसरो आसो बुढा पेरे मई एक एक रो आसरो लेवण लागत जो आखीन चश्मारो आसरो लेवण लागत कोणी काही गोडे ते चालतो आणि तो लकडी रो आसरो लेवण लागत आसो बुढा पेरो धन आवाज करा ना चवतो बुढा पोतारो आयो कारे मा
हा हा वा. हा हा. तो बुढ़ा
चवतो बुढा पोतारो आयो काने मा.
तो बुढ़ा
आट आयनी प्रभु रो तो ना.
भजन भजन देखर बुढ़ा बेरीवा ए जवानी मरामा भजन
ए पातवो बुढा बोतारो आयो काने मा.
बुढ़ा
आट आयनी प्रभु रो तो ना.
जवानी मराम भजन भजन देखर बुढ़ा बेरीवा ए जवानी मराम भजन
ए पातवो बुढा बोतारो आयो हा पातवो बुढा बोतारो आयो मुखडामा.
बुढ़ा
पातवो बुढा बोतारो आयो मुखडामा.
बुढ़ा
तोना भजतू आयनी हारी ना.
जवानी मराम भजन भजन देखर बुढ़ा बेरीवा
वा
ए जवानी मराम भजन
ए कथ मदन जाण जीवने रसार.
मदन दार जीवने रोतार
आकाश मदन जाण जीवने रसार.
कुतु मदन दार जीवने रोतार
भव सिंधू तर गोपार.
जवानी मराम भजन भजन देखर बुढ़ा बेरीवा ए जवानी मराम भजन।
आ कुचू मदन जाण जीवने रो सार भव सिंधू तरजो पार संसार सागरी मेती परली पार जाय रे सारू.
हा.
संतेर संगत करा, जीवनेर उद्धार करा, तरंच ले जावा संतेर संगती करताई वेळेरो बंधन स आत्रा बोलन मारे कार्यान पूर्ण विराम दुचू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.